मंडळी, सध्या छावाची घोडदौड अगदी वेगात सुरू आहे. सगळीकडे या सिनेमाची जोरदार चर्चा सुरू आहे. असं असताना छावाचं हे यश बघून एका महाशयांच्या मात्र पोटात दुखायला लागले. फिल्म क्रिटिक कमाल खानने त्याच्या एक्स अकाउंटवर एक पोस्ट SHARE करत गरळ ओकली. त्या पोस्टमध्ये त्याने भलतेच दावे केले असून या गोष्टींमुळे तो मोठ्या प्रमाणावर ट्रोल होतोय. Wikipedia चा संदर्भ घेत त्याने ही पोस्ट SHARE केली. त्यात शंभूराजांना शिवरायांनीच कैदेत ठेवल्याचा आरोप केलाय. तर शंभूराजांचे मुघलांशी संबंध होते, शिवराय शंभूराजांना उत्तराधिकारी बनवणार नव्हते अशा आशयाचं बरंच काही बाही लिहिलंय आणि यामुळे सध्या संबंध राज्यभर संतापाची लाट उसळली. पण मंडळी, या कमाल खानची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही त्याने भरपूर कॉन्ट्रोव्हर्सीज क्रिएट केलेल्या आहेत. पण प्रत्येक सिनेमाबद्दल वादग्रस्त समीक्षा करणारा हा स्वयंघोषित समीक्षक आहे तरी कोण, हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कमाल खानला सगळेजण KRK म्हणून ओळखतात, पण त्याचं खरं नाव आहे मोहम्मद राशीद खान. त्याचा जन्म 1 जानेवारी 1975ला उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमध्ये झाला होता. पण पुढे सिनेमांमध्ये नशीब आजमावण्यासाठी त्याने आपल्या नावासमोर कमाल हे नाव जोडून घेतलं. कमालने बॉलिवूड सिनेमांमध्ये काम करण्यासाठी घर सोडलं होतं, पण तिथे त्याला हवं तसं यश हाती आलं नसल्यानं त्यानं भोजपुरी सिनेमाचा रस्ता धरला. कमाल खाननं 2005 मध्ये सीतम या सिनेमातून निर्माता म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यानंतर भोजपुरी सिनेमांमध्ये सहाय्यक अभिनेत्याचे रोल त्याला मिळू लागले. मग सहाय्यक अभिनेता म्हणून जेव्हा त्याला सगळे ओळखू लागले तेव्हा त्याने स्वतःचा सिनेमा काढायचं ठरवलं. मग 2008 मध्ये त्याचा पहिला सिनेमा देशद्रोही प्रदर्शित झाला. या सिनेमाचा लेखक, डायरेक्टर आणि प्रोड्युसर तोच होता, पण त्याचा हा पहिला सिनेमा सपशेल आपटला. मग 2009 मध्ये तो कलर्स वाहिनीवर येणाऱ्या बिग बॉस या टीव्ही शो मध्ये झळकला, पण तिथेही त्याने अगदी अपेक्षित माती खाल्ली. सहकलाकारांसोबत केलेल्या गैरवर्तनामुळे त्याला प्रेक्षकांनी बाहेरचा रस्ता दाखवला होता आणि त्यानंतर तो 2014 मध्ये एक खलनायक या सिनेमात एक सहाय्यक रोलमध्ये दिसला. म्हणजे एकूण काय तर कमालचं सिनेमातलं करिअर मात्र तितकं कमाल राहिलेलं नव्हतं. मग काहीही करा पण चर्चेत राहा या तत्वावर चालणाऱ्या कमालने स्वतःचा KRK नावाचा युट्यूब चॅनल उघडलाय आणि तो सध्या बॉलिवूडच्या सिनेमाचं यावर समीक्षण करतो. या चॅनलचे तब्बल 12 लाख फॉलोअर्स आहेत. 2022 मध्ये त्यानं आपलं आत्मचरित्र कॉन्ट्रोव्हर्शियल KRK देखील प्रकाशित केलं होतं आणि या पुस्तकाचं प्रकाशन खुद्द अमिताभ बच्चन यांनी केलं होतं. शिवाय त्याचा कपड्यांचा देखील व्यवसाय आहे आणि वेगवेगळ्या देशांमध्ये त्याचे कपडे पाठवले जातात, ज्यामधून त्याने बरेच पैसे कमावले आहेत. आणि जर मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर त्याची 37 कोटींची संपत्ती आहे. शिवाय त्याचं वर्सोवा इथं आलिशान घर आणि ऑफिस आहे. त्याचं बायको, मुलगा, मुलगी असं चौकोनी कुटुंब आहे आणि ते सगळे दुबईला राहतात. शिवाय एका मीडिया रिपोर्टनुसार आणि ऐकव्यात येणाऱ्या गोष्टींनुसार त्याच्या घरी हॉलंडवरून दूध येतं तर चहा लंडनवरून. म्हणजे कमाल बराच मालामाल असून त्याचा एकूण कार्यक्रम सेट आहे. तरी पण नेहमी चर्चेत राहण्यासाठी तो काही ना काही वादग्रस्त विधान करत असतो. मंडळी, तुम्ही कोल्ह्याला द्राक्ष आंबट ही म्हण ऐकलीच असेल.
ती कमालवर अगदी तंतोतंत लागू पडते. आपल्या पदरी न पडलेले यश दुसऱ्याला मिळताना बघून त्याला चांगल्याच मिरच्या झोंबतात आणि तो प्रत्येक सिनेमावर आक्षेपार्ह टिप्पणी करत असतो. अनेकदा वादात सापडतो. एकदा त्याने थेट सलमान खानलाच करप्ट म्हटलं होतं आणि अजूनही खोटे आरोप केले होते. यामुळे सलमानने त्याच्या विरुद्ध मानहानीचा खटला दाखल केला होता. यावर KRKने म्हटलं होतं की राधे चित्रपटाच्या वाईट समीक्षांमुळे सलमानने त्याच्या विरुद्ध खटला दाखल केलाय. यानंतर सनी लिओनीनेही एकदा KRK विरुद्ध तक्रार केली होती. शिवाय काही दिवसांपूर्वी KRKने एक्सवर पोस्ट करत लिहिलं होतं की अक्षय कुमार सोडला तर माझे संपूर्ण बॉलिवूडमधील सर्वांशी चांगले संबंध आहेत. अक्षय मला तुरुंगात आणि पोलीस ठाण्यात मारू इच्छित होता. 2021 मध्ये KRKने त्याच्या एक्स हँडलवर मनोज वाजपेयीला बॉलिवूडचा सर्वात मोठा ड्रग ॲडिक्ट म्हटलं होतं. फक्त एवढंच नाही तर या सगळ्या वादग्रस्त विधानांमुळे त्याला अनेकदा जेलच्या वाऱ्याही कराव्या लागल्या. दुबईला जात असताना त्याला एअरपोर्टवरून अटक करण्यात आली होती. मग जामीन मिळाल्यानंतर त्यानं राजकारणात उतरणार असल्याची घोषणा केली. आपल्या एक्स हँडलवर पोस्ट करत त्यानं लिहिलं होतं की जर देशात सुरक्षित राहायचं असेल तर अभिनेता नाही तर नेता असणं आवश्यक आहे, म्हणून मी लवकरच राजकीय पक्षात प्रवेश करणार आहे. यावर लोकांनी त्याला सिरियसली न घेता त्याची चांगलीच खिल्ली उडवली होती. पण आता सध्या chhaava ट्रेनिंगला सुरू असतानाच परत एकदा त्याने उचापती केल्यात. KRKने आपल्या एक्स हँडलवर पोस्ट टाकून तो काही बाई बरळलाय. त्याच्या या वक्तव्यामुळे राज्यभरात चांगलीच संतापाची लाट उसळली आहे हे मात्र नक्की. दरम्यान या प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी आक्रमक भूमिका घेतली असून फडणवीसांनी विकिपीडियाशी संपर्क साधून तो वादग्रस्त मजकूर हटवण्याचे आदेश दिले आहेत. विकिपीडियावर शंभूराजांबद्दल जो वादग्रस्त मजकूर लिहिण्यात आला आहे त्या प्रकरणी सायबर विभागाचे IG यशस्वी यादव यांच्याशी संपर्क करण्यात आल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तर संबंधित यंत्रणेशी संपर्क साधून तो मजकूर हटवण्याचे आदेश दिले असून त्यासाठी जी प्रक्रिया करावी लागेल ती तातडीने करावी असे आदेश सायबर विभागाला दिलेत. पण आता शंभूराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानावरून kamaal khan यांच्यावर कारवाई होणार का हे आता आपल्याला आगामी काळात पाहावं लागेल. पण त्याच्या ह्या एकूण ओव्हर कॉन्फिडन्स बद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.